उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाबाबत शिंदेंनी मोठा गौप्यस्फोट केलाय. उद्धव ठाकरे यांनीच मुख्यमंत्रीपदासाठी स्वतःचं नाव सुचवण्यासाठी पवारांकडे दोन माणसं पाठवलेली असं वक्तव्य मुख्यमंत्री शिंदेंनी zee 24 तासचे संपादक कमलेश सुतार यांना दिलेल्या टू the point मुलाखतीत केलंय. जर बाळासाहेब असते तर उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद घेऊ दिलं नसतं असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलंय.
पण मग तुम्ही तेव्हा तुम्ही आता त्यांच्यासोबत खूप जवळ होतात, तुम्ही एकेकाळी तुम्ही त्यांचे जवळचे म्हणून ओळखले जात. तुम्हाला जाणवत होतं त्यांची अशी इच्छा आहे मुख्यमंत्रीपदाची, सुप्त इच्छा तुम्ही ज्याला म्हणतात ती त्यांच्यात होती किंवा त्या दृष्टीने पावलं उचलली जातात?
ते सांगत नव्हते, दाखवत नव्हते, पण पोटात होतं, ओठावर येत नव्हतं.
हं. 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 कसं तुम्हाला जास्त कुठला प्रसंग त्यातला तुम्हाला की ते कशामुळे जाणवलं तुम्हाला की त्यांच्या मनात होतं?
मनात तर होतंच ना, म्हणून तर ते झाले.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
नाही, पण आधीपासून होतं मागे.
म्हणून तर पवार साहेबांकडे दोन माणसं पाठवली आणि स्वतःचं नाव सजेस्ट करून घेतलं त्यांनी.
हं. हं.
स्वतःचं नाव सुचवायला कोणी सांगितलं?
नाही, पण तुम्ही तर आता पक्षात तुम्ही कसे हां.
आधीपासून होती. बाळासाहेबांनी ठरवलं होतं कुठलंही सत्तेचं पद घ्यायचं नाही, आणि आता बाळासाहेब असते तरी सुद्धा त्यांना हे पद घेऊन दिलं नसतं.
हं.